यवतमाळ शहरातील गांधीनगर परिसरात धाडसी घरफोडी. घरामध्ये कोणीही नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी बंद घरामध्ये डल्ला मारून दहा हजाराच्या रोख रकमेसह दुचाकी वाहन लंपास केल्याची घटना सतरा मेला यवतमाळ शहरातील गांधीनगर परिसरामध्ये उघडकीस आली. हिना सावला आपल्या बहिणीची प्रकृती ठीक नसल्याने बाहेरगावी गेल्या होत्या. नेमकी हीच संधी साधून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूपकुंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर घरातील साहित्य अस्ताव्यस्त करून दहा हजार रुपयाची रोख रक्कम आणि घराच्या परिसरामध्ये उभी असलेली दुचाकी पळवून नेली. हा प्रकार शेजाऱ्यांना लक्षामध्ये आल्यानंतर शेजाऱ्यांनी हिना सावला यांना माहिती दिली. घटनेची माहिती शहर पोलिसांना देण्यात आली असता पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यानंतर श्वान पथकासह फिंगरप्रिंट एक्सपर्टला सुद्धा पाचारण करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनामध्ये शहर पोलीस करत आहे.